नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे सतरा तारीख. दोन दिवस झाले लॉग इन नाही केलं. तर अ, दोन दिवसामध्ये गॅरंटीड अर्निंग होती अकराशे रुपयाची, ती तर मिस झाली, बट ठीक आहे, काही हरकत नाही. आता सेम तसंच आहे गॅरंटीड अर्निंग. हे बघा, अकराशे रुपये किती आपल्याला आठ तास लॉग इन राहायचं आहे आणि इन्सेंटिव्हसाठी आपल्याला पंचवीस ऑर्डर कंप्लीट करायचे आहेत. तर बारा वाजलेले आहेत, अजूनपर्यंत काही ऑर्डर लागली नाही आहे. ऑर्डर लागेल तेव्हा मी तुम्हाला सांगतोच. पहिली फायनली लागली बाबा दिवसाची पहिली ऑर्डर. केनी दोन ऑर्डर लागल्यात एकाच रेस्टॉरंटमधून आणि हा पहिला कस्टमर आहे आणि हा दुसरा कस्टमर आहे. मी जर मॅप बघायला गेलो तर मी इथे आहे सध्या. पहिल्या कस्टमरला इथे डिलिव्हर करायचं आहे आणि दुसऱ्या कस्टमरला इथे डिलिव्हर करायचं आहे. इथे मी डिलिव्हरी करायला आलेलो होतो. कस्टमरने सडनली माझं नाव घेतला. मी ओळ मला वाटलं की असतात ना, म्हणजे अ, मित्र, म्हणजे कंटेंट बनवतो तर बऱ्याच जणांना माझं नाव माहिती आहे. तर ते सडनली नाव घेतलं, मी थोडा शॉक झालो. मी बोललो, पार्सल आहे का? हा, सही होता आणि एकदम भारी होता कस्टमर. माझ्या पाण्याच्या बाटलीमुळे त्याचा पॅकेज ना थोडासा फाटला पेपराचा. तर तो बोलला, चल काय प्रॉब्लेम नाही. आता काय काय कस्टमर आहेत ना, सहन करून घेत नाही. फाटला तसा असा तसा ले काय बोलत असतात. असू दे. आतापर्यंत दोन ऑर्डर झालेत. फोर्टी फाय मिनिट्समध्ये दोन ऑर्डर झालेत. मी ले स्विगीची तारीफ करत होतो, out of zone out of zone भेटत नाही. पण बघा, लिटरली पंधरा किलोमीटर ऑर्डर लागली आहे. बेकरी नेशन भाई, कंपन्या सगळ्या सेम आहेत, काहीही बोला. काय कोणाची तारीफ नाही करणार आजपासून, कुठल्याच कंपनीची तारीफ नाही करणार. पंधरा किलोमीटर कुठे फेकला असेल उलवे? काय यार, स्विगी इथून पण दाखवली र. मॅपमध्ये लिहून येतोय बामण बामण डोंगरी. हे बघा, बामण डोंगरी उलवेच्या पण पुढे आहे. चाळीस मिनिटं लागली. पंधरा पॉईंट दोन किलोमीटरचं हे होतं टोटल डिस्टन्स आणि दिले किती वन सेवन्टी वन आणि ऑर्डर काउंट डबल झाला आहे. बघा, इथे मी तुम्हाला दाखवतो. टोटल ऑर्डर तीन दिसत आहेत, बरोबर? पण इथे टोटल काउंट किती आहेत? चार आहेत. आपल्याला शंभर रुपयाची पॅनल्टी लागली आहे. लास्ट टाईम काय झालं होतं की आहे ना, मी ऑर्डर डिले म्हणजे ऑर्डर डिलिव्हर करताना डिले केला होता, म्हणजे जवळपास अर्धा तास, अर्धा एक तास. तर त्याही शंभर रुपयाची पॅनल्टी लागली मारली की तुम्ही टायमामध्ये ऑर्डर डिलिव्हर केली नाही म्हणून शंभर रुपयाची पॅनल्टी मारली.
आणि बाकी नॉर्मल आपला टी डी एस वगैरे कट होतोय तो तर होतोयच, ते नॉर्मल आहे. पण झोमॅटोमध्ये असा नव्हता. झोमॅटोमध्ये तुम्ही एक तास दीड तास तुम्ही ऑर्डर हे करताना डिलिव्हरी मार्क करत नाही ना, तर पॅनल्टी वगैरे काय मारत नव्हता. पण हा ह्याच्या गोष्टीमध्ये स्ट्रिक्ट आहे स्विगी, असू दे. आणि दुसरं एक गोष्ट आहे आहे की Out Of Zone Order देत नाही भाई, देतो. दोन्ही कंपन्या सेमच आहेत ऑलमोस्ट ऑलमोस्ट, काय हे नाही आहे. कशामध्ये पण काम करा. पार्सल डिलिव्हरी मॅकडॉनल्डची ऑर्डर लागली आहे तिथे समोर आहे. I hope या लास्ट टाइमसारखं या टायमिंगला कॅन्सल बिन्सल काय झाली नाही पाहिजे. आता फुकटचा टाइमपास होतो, दुसरा काय नाही. आठ ऑर्डर कंप्लीट झाले. टाईम होतोय साडेतीन वाजता. यात ती मोठी ऑर्डर लागली नसती ना तर बरं झालं असतं. बाईक बघ फिफ्टी वन किलोमीटर. आईच्या गाव. पा पार्सलमध्ये बघा काय, कधी हे असतात, कधी जेवणाचे डबे असतात. मगाशी हेडफोन होता हायपर एक्सचा, त्याची एम आर पी होती अकरा हजार रुपये, पण तो मला माहिती आहे साडेपाच सहा हजारला भेटतो. सो असंच असतं शाळा. ही एक ऑर्डर लागली आहे. टाईम बघा साडेचार वाजता. तो आहे रेस्टॉरंट आदिस पिझ्झा. हा इथे रेस्टॉरंट आहे. याची नेमकी ऑर्डर आहे ना रोहिजन बिजन साईडलाच का लागते आणि ती मलाच का लागते का समजत नाही. पण आता काय काय करू शकत नाही, आपण जाऊ. एकतर ऑर्डर प्रिपरेशन टाइम पण वेट टाइम स्टार्ट चार वाजून अडतीस मिनिटांनी वेट टाइम स्टार्ट चालू होईल. I hope लवकर दिल दिला पाहिजे. काय आहे, veg double topping deal seven corn and onion. काय माहिती काय. नोम नोम एक्सप्रेस हा बस समोर नोम नोम एक्सप्रेस नवीनच बनलाय. फक्त लवकर ऑर्डर दिली तर बरा. काय आहे, chicken marinate garlic fried rice आणि चिकन ब्लॅक पेपर. पाऊण तास झाला ऑर्डर लागली नाही. मी फुल आवाज करूनही घातलेला, ह्यांच्या कान फाडले माझे. शपथ. स्विगी मला पलवण्याच्या मूडमध्ये आहे. इथे बाईक बघा नाईन्टी थ्री किलोमीटर चालली आहे बरोबर. आणि ही ऑर्डर लागली आहे अप्रॉक्सिमेटली कुठे लागली आहे ही रोहिजन, परत परत रोहिजनला लागली ऑर्डर.
नाही, तलोजा लागले. जीवात जीव आला, कारण काहीतरी आठ का नऊ किलो आठ किलोमीटर समथिंग काहीतरी ऑर्डर आहे ही. आणि हा आहे ना, अ, कुठे गेला रे? हा राजवाडा. तो बघ, तो तिथं आहे राजवाडा. दिसतंय. आई, मोबाईल अपडेट केल्यापासून लय मुंग्या मुंग्या यायला लागल्या टू एक्सला. असो, आता तो कधी जेव्हा रेडी करेल तेव्हा हे करेल. आता order will be ready five fifty four, sorry sorry seven fifty four. तर टाइम बघा, फोर फोर्टी सिक्स झालेत. काय चिकन the chicken उखंड काय हे चिकन उखंड? लवकर दे रे बाबा. दोनावर शून्य म्हणजे किती झाले? वीस. वीस ऑर्डर. ही वीसवी ऑर्डर आहे आपली. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. बघितलं बघितलं त्या नानाची टांग याच्या. हा, चाळीस मीटर. चा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा काय सीन आहे भाई? हा, तेच कुठेतरी आहे नवा. पण कुठं? हा, तो तिथं तिथं तिथं. चला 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 चला. क्लाउड किचनची ऑर्डर आहे, म्हणजे बिल्डिंगमधली. यांनी फक्त दोन मिनिटं झाले यांनी रेडी मार्क केलाय. मी गेटवरती होतो. आता मला सांगा, मी गेटवरती आहे आणि बिल्डिंग आतमध्ये आहे, म्हणजे जवळजवळ तीन तीन चार बिल्डिंग आतमध्ये आहे. यो बोलतोय की तुम्ही बोलतो लेट पिकअप केला. एक मिनिट थांबा. आता मा आता मला काय स्वप्न पडलं की याची ऑर्डर पाच मिनिटात किंवा दहा मिनिटामध्ये रेडी होणार आहे, म्हणजे मी आधीच जाऊन इथे दरवाजासमोर वाट बघू की याची ऑर्डर रेडी होईल. अरे भाई, टेक्निकली काय असतो, काही काही क्लाउड किचनवाले काय करतात, जसं ऑर्डर रेडी होतात ते गेटवरती येतात द्यायला. मी तर ह्याच्या केसमध्ये तर भाई आलोय आणि हा भाई बोलतोय की तुम्ही पाच मिनटं लेट पिकअप झालं आहे, फलाना ढिमकाना. भाई, आता हा यांनी कुठे पाठवला दहा किलोमीटर? डब्बा गरम. एकच ऑर्डर पाहिजे इन्सेंटिव्हसाठी, एकच ऑर्डर लागली सुद्धा आहे. अर्निंग पण चांगली झालेली आहे, किलोमीटर वाढलेत गाडीचे, नो डाऊट. पण भाई कुठे पाठवला यार? लिटरली दहा वाजलेत बरोबर, एक तास बाकी आहे. नाईन पॉईंट सिक्स किलोमीटर्स आहे. तळोजा घोट कॅम्पची ऑर्डर आहे. अं, पोचायला अर्धा तास. ठीक आहे. सो जाऊया. टाईम पण बघा, दहा वाजून चार मिनटं. पूर्ण टार्गेट, इन्सेंटिव्ह सगळं काही अचीव झालं आहे. आता फक्त मी एक अशा ठिकाणी थांबलो आहे जो की आउट ऑफ झोन पण नाही आहे आणि इथून ऑर्डर लागायचे चान्सेस पण थोड्या कमी आहेत. घरी आलो, जवळपास एकशे पन्नास किलोमीटर बाईक चालली आहे आणि आपली अर्निंग पण दीडशे रुपयाच्या आसपासच आहे. ओव्हरऑल शेवटच्या दोन ऑर्डर ज्या होत्या ना, बाप रे, ती तळोजामध्ये इतका आतमध्ये होत्या की एक तर माझा हेल्मेटचा वायझर जो आहे त्याची व्हिजिबिलिटी पूर्ण गायबच आहे, पूर्ण धूळ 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 आईच्या गावात. एक एम आय डी सीमध्ये द्यायची होती आणि एक दुसरी होती त्याच्या अजून आतमध्ये होती, जवळपास तीन किलोमीटर तीन चार किलोमीटर आतमध्ये होती. पण भाई रस्त्याचं काम चालू आहे तर धुळीने पूर्ण वाट लागली आणि आलो चिडचिड चिडचिड करत. जेवण वगैरे झाले, जवळपास पावणे एक वाजता आता आणि आता गप जाऊन झोपणार. ओव्हरऑल बेकार दिवस नाही बोलणार, ठीकठाक होता आणि गुरुवार पण होता. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की भाई सगळ्या कंपन्या सेम आहेत, झोमॅटो असू दे, स्विगी असू दे, आईच्या गावात बोलतात झोन झोन झोन, कुठेही फेकतात आणि रिटर्न ऑर्डर पण देत नाही. फक्त एवढंच आहे की स्विगीमध्ये दीड ऑर्डर काउंट होते किंवा दोन ऑर्डर काउंट होते, झोमॅटोमध्ये तसं नाही होत. पण स्विगीमध्ये भाई ऑर्डरला होल्ड गेली तर त्या हे लोक हे लोक डायरेक्ट पॅनल्टी मारतात, पण झोमॅटोमध्ये तसं नाही. तर कम्पॅरिझन करायला गेलं ना तर ऑलमोस्ट ऑलमोस्ट सेमच आहेत. त्याचे पण काही ॲडव्हान्टेज आहेत, डिसॲडव्हान्टेज आहेत, स्विगीचे पण काही ॲडव्हान्टेज आहेत, डिसॲडव्हान्टेज आहेत. तर दोघं पण एके मालेचे मणी आहेत. कुठेही काम करा, काहीही करा, एक टार्गेट सेट करा, बस सिम्पल मोरो. चला, गुड नाईट, टेक केअर. आणि हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तीन गोष्टी झाल्या पाहिजे हा लवकर.